आणि या सामन्यामध्ये शिस्त आणि टाळ्या जोरदार वाजल्या पाहिजेत. त्याचबरोबर प्रेमपाशी सुद्धा. पुढच्या पहिला चेंडू गुरुचा, सतरा नंबरची जर्सी घालून समोरच्या टीमला खतरा बनवून राहिलेला गुरु त्याने स्वतःच्या कामगिरीच्या जोरावरती आपल्या संघाला फायनलमध्ये पोहोचवलं. पुढे क्षेत्ररक्षणात बदल करताना सामना चालू करायचा आहे. पंचांच्या उजव्या बाजूने मारा करेल. पहिला चेंडू अतिशय सुंदर चेंडू
षटकार. ऐसा इकडे फेक थोडा पाहिजे होता ना.
या फायनलचा शंखनाद केला तो संकेत याने सुंदर असा पुढचा षटकार मारलेला. सामना चालू होतो संकेत डावखुरा फलंदाज.
मठात तिकडे. हम्म हो.
अतिशय सुंदर चेंडू, एक धाव होतात, एक धाव सहज पूर्ण केलेला दुसरा धावचा प्रयत्न आणि एकाच धावेवरती समाधान मानावं लागतं संकेत याला.
आपल्या सेमी फायनलला फायनल सेमी फायनलला गेले होते.
अतिशय सुंदर
हम्म हम्म.
पुढचा चेंडू
ठेव, फायनल चालू ठेव.
गुरुचा. सामना करण्याचे सुरू. मैदानावरती आता सगळे चौथे खेळाडू, चौथे रक्त. पुढचा चेंडू सुंदर चेंडू बनवला गुरुचा. बरोबर एक धाव सहज पूर्ण केला, दुसरा धावाचा प्रयत्न. सुंदर क्षेत्ररक्षण या ठिकाणी होत आहे आणि दोनच धावा दिल्यात. आणखी धावाचा प्रयत्न, इकडे दमदार क्षेत्ररक्षण म्हणता या ठिकाणी आणि दोन धावा वसूल केल्या त्या भूत यांनी. धावसंख्या वाढते, धावसंख्या मोठी
लपणावर पानसर आहे तो.
सहा.
ये दिग्या.
संकेत डावखुरा फलंदाज संकेत.
आ सुरुवात झालेली आहे. आता काय?
चौकार.
शॉट बघ ए सिद्धू, शॉट बघितलास का आता?
सुंदर
लेफ्टीला लय भारी इकडे.
तो मारतो रे.
बघितलास?
No no.
नाही नाही नाही.
नाही ना, त्याला त्याला काय नाटकात पाहिजे.
अरे.
No no. अरे पाणावला, ए पाणावला रे.
पुढे
आणि असं फालतू निर्णय आम्ही घेतच नाही.
तुमच्यावर. हा, तुम्ही आम्हाला चिमटा काढणार तर आम्हाला लागणारच ना.
हा बघ, अरे या देतोय, या देतोय तुला घे. अरे द्याला ना रे, अरे देतोय घे, देतोय,
प्रॅक्टिस करायची रे ते मोठं कुठं बॉल.
हे देतोय घे, देतोय घे. अरे या गेला,
परफेक्ट मारला त्याने.
गेला रे.
शॉट व परफेक्ट मारतो तो.
मी इथून बघितलं ना तो
ए गेला गेला गेला.
हा
ते शिक्षण भेटतं ना कान भरलेलं, ते तसंच आहे
बरोबर, ते तिकडून शिक्षण भेटलं.
ए, घे घे घे.
असं.
मात्र वेगान करून वेगान करून चेंडू हाताळतो आणि एका पंचावन्न सरपंचांचा एक मोठं आव्हान सेट करताना संकेत आपल्या फलंदाजी मार्फत अतिशय सुंदरशी फलंदाजी करतो संकेत.
का नाही बा? खंडातलीच आहे
ताबक कोत्तो बघ.
सुंदर चेंडू
हा, नाही नाही घेतो घे.
या ठिकाणी या ठिकाणी आणि त्याच्या क्षेत्ररक्षण आणि या ठिकाणी दोन धावा मिळाल्या त्या संकेताला.
अरे मला एक हात वर, अजून हात वर.
मला वाटतं जरा थोडं बॉडी लँग्वेज मध्ये राहायचं असेल तर नक्कीच पेशन्सची गरज असते. पुढचा चेंडू दिग्विजयचा सामना करतो संकेत फलंदाज.
हं?
पुन्हा एकदा पुढे मारलेला चेंडू, एक धाव पूर्ण केले. दुसऱ्या प्रयत्न, थोडं त्याच्या क्षेत्ररक्षण लॉंग दिशेने आणि एका धावेची समाधान मानायला तो संकेत याला. धावसंख्या मात्र एकी वाढते. धावसंख्या देखील दोन्ही संघाची एकवीस. अजूनही देखील कोणी मिळून आला नाही तो राठोड संघाला.
नाही स्टॉप आहे काय? आता चालू केला. बॉल मारला आणि रन झाला की स्टॉप.
जवळजवळ दोनशेच्या स्ट्राईक चेंडू संकेत. पुढचा चेंडू पुढचा तीन, एक धाव सहज पूर्ण केले. दुसऱ्या प्रयत्न
मध्ये दोन घेणार तो.
आणि दोन धावा देखील केल्या. कशा क्षेत्ररक्षण पाहिजे प्रेशर या ठिकाणी मिळतोय राठोडच्या संघाच्या.
ये धावच आहे
सुंदर
अरे धावे, अरे धावे.
पाहायला मिळत आहे. चांगली कामगिरी होती राठोड संघ या ठिकाणी. सामन्यामध्ये चेंडू, पुढचा चेंडू दिग्विजयचा सामना करतो सुरू. सुंदर चेंडू, पॉईंट मला चेंडू, एक धाव पूर्ण केले. त्याच्या क्षेत्ररक्षण नैसर्गिक अडथळ्यामुळे दोन धावा सहज पूर्ण केल्या त्या या ठिकाणी.
अरे तुझी बॉलिंग काय यार,
आशुतोष या ठिकाणी
बघ
आता चेंज झाला तो पूर्ण पूर्ण तर प्रेशर मध्ये आला ना.
सुंदर चेंडू, अतिशय सुंदर चेंडू, पण वाईट बॉल, खूपच वाईट गोलंदाजी
जमला असतो, जमला.
ऍक्शन जरा व्हिडिओ घ्या जरा.
हाय हाय चालू आहे.
पुढल्या वर्षीला होईल.
जर सामना जिंकायचा असेल तर पुढचा चेंडू होता.
गेला. धावत जायला. मी बघा.
आवाज झाला.
देतोय देतोय गे.
आणि घेऊन कोणाला
एकदा वाटलं नाही मला.
हा
आणायला कोणाला गेला आणि घेऊन कोणाला आला? आ,
हो, बेल्प कुठं उडाली? हे बेल्प कुठं उडाली?
कुठे आहे?
अरे इकडे रस्त्याच्या पलीकडं.
दिगोशा.
बोल अशा करणार.
ना आला नाही तो अजून, अटकला तिकडे.
पूर्ण मारायचा.
बाहेर आहे रे, बाहेर आहे.
आपलं स्वागत केलंय. चौरस चौरस मिळाले आणि षटक समाप्त या या चेंडूवर षटकार लागला होतो.
तुला सांग केवढी पोरं मारतात तू बघ हे बघतो.
या चेंडूवर षटकार मारला असेल चेंडू तर जरूर चांगला एक्कावन्न रुपयाचं
चार ओव्हरची मॅच चार ओव्हरची मॅच आहे.
हा, चार ओव्हरचे.
मग झाली, मग काय
हो, पण नंतर मजा करा ना.
बघ
ए
येऊ शकतात ते, हो, येऊ शकतात.
लाईनी देणार आहे, इथे थांबा.
पुढच्या वर्षी काहीतरी आपण वेगळं करू.
पण जिंका तुम्ही.
पुढच्या वर्षी एक दे इकडे.
जिंकला तर कोंबडा माझ्याकडनं, ऐकून ठेव.
ते बघ.
अजून पाय पण करायचे.
व्हिडिओ नाही काय काढला सिद्धू? व्हिडिओ काढ ना सिद्धू.
हा चालू आहे.
नाही, इकडं खाली बघितलं नाही.
जवळ कर ना तुझे. गेला गेला.
गेला गेला.
ए पाय तुझ्या जवळ कर ना, मी बसतो पायावर.
हे बघ, असे रन, हे रन बघ कसे झाले, चार रन रोड झाले.
हा? नाही पण एवढं नाही नाही एवढं पब्लिक नाही येत कधी. बघ तू. अरे अरे आले परत आले. कोणाला कोणाला भेटेल सांगा. पब्लिक बघ, पब्लिक बघ. तो खालून केलं म्हणून बघ खालचं पब्लिक किती आहे बघ.
गाडी गाडी बाहेर काढ, ये गाडी बाहेर काढ लगेच.
अरे ते खालचं पब्लिक आहे. हा पुढ मग हा मग पुढच्या वर्षी तसंच ठेवा. आम्ही नाही मला चालेल. हा बघ ना पब्लिक. हा
चौरत्न एक चौकार आणि एक षटकारांची खेळतोय.
गेला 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 गेला.
चाललेला चेंडू आणि हा सीमारेषा बाहेर षटकार. रक्तेश्वर राधाचं षटकार मारला त्या जयरत्न भावानं. अनमर्ग शतक आणि स्पर्धेतो रत्नदीप. बघूया या रत्नाकडून अजूनही अपेक्षा आहेत चौकार षटकारांची. पुढचा चेंडू रत्नदीपसाठी.
बघा ते आमचं दहा पंधरा.
नेक्स्ट मारे चेंडू लॉंगच्या दिशेने सुंदर क्षेत्ररक्षण आणि पुढे क्षेत्ररक्षण. धावसंख्या या ठिकाणी वाढते चार. धावसंख्या चौदा संघाचे
नंतर
आणि संघाकडून शेवटचा षटक गेलो तो त्रेपन्न. पुढचा चेंडू आशुतोषचा प्रकाशसाठी आणि पुढचा चेंडू बघूया झेलबाद होतो का? आणि आपलाच खेळ चेंडू सुंदर असा चेंडू प्रकाशाचा आणि काही चमत्कार अशी कामगिरी करतात. हॅट्रिक बॉल पंचांच्या उजव्या साईडून मारा करेल तो हॅट्रिकचा बॉल असणार हा. सुंदर धावचित करण्याची संधी या ठिकाणी या धावचित होतो का सम्यक आणि आपलं खातं न उघडता आपलं समाप्त करतो. सुंदर या टीममध्ये धावा उभारल्या आतापर्यंतच्या.
मारीत बघ आता.
पुढचा चेंडू आशुतोषचा जयरत्नासाठी. पुन्हा एकदा सोडवले चेंडू आपल्या दिशेने. एक धाव सहज पूर्ण केला. दुसऱ्या धावेचा प्रयत्न. धावचीत करण्याची संधी आहे आणि दोन धावांवरती समाधान मानवतोय जयरत्न याला. रनअप. पुढचा चेंडू आशुतोषचा. पुढचा चेंडू सामना करतो तो जयरत्न. अतिशय सुंदर चेंडू, अतिशय सुंदर चेंडू. एक धाव त्या ठिकाणी पाच धावबाद झाला. सुंदर षटक म्हणता येईल आशुतोषकडून आणि चार षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या दोघे संघाची.
गोलवाल्यांना वाटतं आम्ही वीस मध्ये ऑर्डर केलेला आहे.
पंचावन्न पंचावन्न धावांचं आव्हान पार पाडण्यासाठी रहाटेवाडी संघाला.
हा विकेट पडल्या ना, विकेट पडल्या, काय मारणार सांग तू? तीन बॉल तीन विकेट, तीनच राहिले. तीन बॉल मध्ये सहा रन काढला मी.
ते कप्तान तुमचा कोण होता?
चौदावाडी संघ बऱ्याच
संपलेले आहेत ते.
हम्म?
ते बॉलर होते, त्याची बॉलिंगवर मॅच आहे.
मारू शकतात ते. परतो
हे बाजूलो पतो, बाजूलो पतो.
मर्दा मारू.
अरे हे पतो.
अरे तुला का ते नंतर सांगेन, आधीच नाही. असू दे, पण ते मारू का शकतात ते सांगतो जसा मारू, आधी नाही सांगत. नाही नाही नाही, बाहेरचं नाही.
बस खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस.
तुला जिंकल्यावर जाणणार का ते, आधी नाही सांगत, जिंकल्यावर सांगणार.
आता आता त्यांना सांग, आता दीपक तिथं. हा पतू, हे बघ मला दोन शब्द बोलायचे आहे. ए पतू, मला दोन शब्द बोलायचं आहे, एवढंच बोल.
बॉल बघ आता आहे, बोल्ड होता आता. हा आता बोल्ड होता आता खरा म्हणजे.
एक बॉल झाला का लगेच सांगायला.
हा उगाच आपले बघ काय काय झाला उपयोग तर सांगून काय झाला उपयोग. आता परत ये.
दादा तिकडे मार ना, चालू रे मार रे.
मटण मटण. हे दादा, हे दादा, दादा असं नको करू.
असं कर चेतन, दादा दादा कर. हे दादा षटकार मार दादा.
अतिशय सुंदर चेंडू मारला त्या दिशेने एक धाव पूर्ण केले. इतकं सुंदर क्षेत्ररक्षण म्हणता येईल. फायनलला साधे
आशुतोषने यायला पाहिजे.
असे बॉल गेले ना.
आशुतोषने यायला, आशुतोषने यायला.
टच असतो रे बॅट.
हम्म. कॅच आहे, कॅच आहे. नाही नाही, अरे वा वा, ह्या पोराला कॅच घ्यायचं म्हणजे कायच नाही मिळाला.
हम्म.
बिंदास घेतो तुझं. कुठं द- या बाई, ए, या बघ घेतलंय त्याला.
दादावाला गेला रे.
दादा आउट झाला.
आता चेतन, हे चेतन, आता सोनं कर, सोनू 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 कर.
सोनू तुझा माझा भरोसा
सोनू तुझा माझ्यावर भरोसा नाही काय?
हे सोनू दादा, हे सोनू दादा षटकार तिकडं मार.
हा माझ्यावर भरोसा आहे काय?
काय नाही, वाईट टाकतोय गे, वाईट आहे गे.
अखेर
हे सोनू आता चौकात गेल तू.
या ठिकाणी धावसंख्या वाढते या ठिकाणी
आता नो दीपक, तू आज गाडी काढणार आहे? मला भोवत्यांना यायचंय, मी गाडी घेईल तू.
आपल्या संघासाठी जवळजवळ गाड्या पण नेऊ नका भाऊच्या.
हे तू- हे नको, मी नाही गाडी घेणार आहे.
सुंदर मारायचं
हा हा, हे गाडी असली तरच येणार आहे मी.
आणि दोन धावा वसूल केल्या त्या ठिकाणी
गेला गेला गेला.
आणि सुंदर क्षेत्ररक्षण, दोनच धावा गेल्या त्या या ठिकाणी बौद्ध संघाने.
सोडली ना पण. ए दादा, काय झालं? ए, तो आता काढ ना. ए, दादा, ए दादा, यायचं काय झाला? दादा, ए दादा, तू, ए दीपू, ए दीपू, इकडे ये दीपू.
जयरत्न पंचांच्या डावासाठी मारा करेल श्रीकांतसाठी. सुंदर चेंडू टोलवलेला आहे. एक धाव सहज पूर्ण केलेला आहे आणि नैसर्गिक अडथळ्यामुळे ठिकाणी दोन धावा मिळत आहेत श्रीकांत याला. मला वाटतं मोठे संख्येच्या गरज आहे आणि मोठे चेंडू पुढे जाण्याला मिळतो या ठिकाणी आपल्याला. पुढचा चेंडू
असं चेतन, हे प्रकाश.
आता मात्र सुंदर मारलेला फटका, गॅपमध्ये मारलेला चेंडू, एक धाव सहज पूर्ण केले.
आपण थ्रो आहे.
जरा धावसंख्यामध्ये संधी, पुढे क्षेत्ररक्षण आणि दोन धावांवरती समाधान मानायला चेंडू.
हा बघ. धाव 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 धाव. नको नको नको. म्हणजे
पुढचा चेंडू श्रीकांतसाठी.
या बघ.
उंच डोळे चेंडू हवा झेलतो का? अतिशय सुरेख असा प्रयत्न होत आहे या ठिकाणी क्षेत्ररक्षकाकडून आणि दोन धावा, आता दोन धावा वाचवल्या त्या संघासाठी आणि दोन धावा गेल्या त्या.
हे पक्या बघ, तो बांध बघतोय काय बघ तू माहितला.
पुढचा चेंडू जयरत्नचा.
पक्या कवटी आहे काय?
सुंदर चेंडू
कॅच आहे. अरे ट्राय कर ना.
सीमारेषा पार चौकार. धन्यवाद श्रीकांत.
कुणी राहत्यानी ते राहत्या
आता मात्र टप्प्यात झेलतो का?
राहत्यानी आपल्या
झालाय परंतु त्या ठिकाणी
हे शेखर, शेखरला पाठव, शेखर.
अरे नंतर साम्राज्ञा मारतोय.
हे शेखर, शेखर, हे शेखरला पाठव, शेखर.
आता अरे कोण आला नक्की? कोण आला रे? कोण आला?
सूर्य आला.
सूर्य सूर्य तिकडे, सूर्य तिकडे जा.
एक बोल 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 ना तिथं म्हण ना. ए वाघाला वाघाला
ए कोण आला रे, कोण आला? ए कोण आला रे, कोण आला?
तुम्ही काय एवढं कडे पडले? ठेव, काय ना फायदा तुझा? तो डीजे गेला फुकट तिकडं. हा? आता काय वाढता डीजे लावायचा, हे लावायचा.
नो बोला नो बोला घे.
ए कोण आला रे, कोण आला?
इंद्राला रे इंद्राला. ए होलिया करूया चेतन.
डिगडू.
मी आला गेला तिकडे खाली.
मोठ्या
हे सोनू त्या डिगूला खेळायला देस.
हे डिगू शंभर लेख.
फक्त दोन पाहिजे, दोन पाहिजे, दोन पाहिजेत ना? होय, गेम सोडले.
ए देखो, ए देखो, तापडाट तापडाट.
आशू जाणार आहे, जाणार. ए बघा संध्याकाळची सोय करणार आहे तू.
काय काय?
संघाकडून तिसरं आणि वैयक्तिक पहिलं चेंडू आणि
कोण नव्हतं
सम्यक देतो वाईट घे.
जवळजवळ वीस तीस हजाराची
एक ओव्हर आहे.
क्रिकेट नगरी पुढचा चेंडू.
उडाव मस्त गेला सिक्स.
बाहेर गेला, बाहेर
गेला गेला, नाही घेता, नाही घेता, गेला गेला.
डिगू डिगू
डिगू डिगू डिगू डिगू डिगू डिगू डिगू डिगू. थांब तू थांब.
एक एक रन काढ, विकेट टाकू नको.
हा. कोण आलं रे, कोण आलं?
डिगू षटकार.
षटकार. ए गेली बाउंड्री आहे. डिगू गेला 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 गेला. ए गेली गेली.
अर्जुन भाग, अर्जुन भाग.
शी काय गाड फोतरी डायरेक्ट बॉल.
नाही तर इथून बाहेर जायला लागेल आपलं.
षटकार मार. घे, घे, घे.
मार अरे राहू दे, राहू दे, नको नको.
देखू थांबला, देखू थांबला.
प्रवीण कॅच सोडायची आहे तुला.
शेखर तुला तर यायचंय.
ए कोणाला कोणा शेखर आला म्हणा.
डिगू षटकार मार.
दिगू थांब.
घे.
ए, गेला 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 गेला. अरे वा, अरे गेला रे.
मस्त
त्या बॉलरचं नाव काय?
मारू दे रे.
ए, नको ये, नको ये, घाबरला.
आम्हाला पाहिजे.
दिगू बाय. वाईट आहे, वाईट आहे, वाईट आहे.
वाईट वाईट.
अजून एक नो टाकतोय. दिगू घाबरला आता तुला.
दिगू मारणार आहे.
बसव बसव या दिगू बसव.
बसवायचाय.
दिगू पाला.
अरे गेला रे, अरे गेला गेला.
जाऊ दिगू, जाऊ.
अरे गेला.
ए डिगू, तिसरा कर, तिसरा कर, मग खाली जाशील.
एक बॉल आहे.
एक बॉल अजून.
डीडी पहिल्या.
डिगू मार, एकच पाहिजे.
एकच धाव.
नाही हा?
हम्म.
डिगू वाईट आहे. घे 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 घे, घे, षटकार.
नको रेशन दुकान.
सट यार.
म्हणजे मेला नाही नाही माणसं आपण भंकस कर ना, सिंकाली येतील तिकडे.
अजून एक ओव्हर आहे.
आले, जवळ आले, जवळ आले.
हा.
सोनो बघ, लक्ष ठेव.
आरामात हा सोनो, दोन सिक्स मार.
मार बघ, सिंपल बॉल मारेल बघ.
पेटव.
हा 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 हा.
सोनो.
चांगला बॉल सोडला,
सोनू तुझ्या भरावसा होता बा.
ए शेखर, शेखर, ये शेखर.
आडवी बॅट फिरवला, ते घेतला लावून.
हा.
याला एकदा एकदा पोहोचवलं नव्हतं माहिती ना तिकडे कोपऱ्यात.
आता नाही.
पोचवायचंय, पोचव रे.
थांब, टिकू या, टिकू या, टिकू.
यॉर्कर सोड तू, यॉर्कर.
टिकू तुला करायचं आता.
डिगे.
दिगू उडव रे दोन, मस्त आहे की.
डिगे पेटवायचा, पेटव रे.
थांब थांब, नको नको,
ए नको नको.
डिगलर डिगलर.
थांब, हा डिक्लेअर आहे. तो येणार नाही, ते धावणारच नव्हता तू. चल.
थांब थांब थांब, शेवट.
गेला बाहेर आहे, बाहेर आहे.
पेटव रे, गेला बाहेर.
नाही, कॅच आहे मेलास.
अरे, नवीन बॉल आहे, बॉल पण नवीन आहे.
घेतला ना घेतला.
शुभम भारी आहे. शुभम भारी कॅच घेतो.
मग काय, ते ह्याचा आहे तो टेस्ट आला नाही.
चला आता.
अरे धाव.
हाय.
हा तू नाही आता चल. कुठे येतील आपल्याला ए.
ओय.